आफ्रिकेच्या मध्यभागी वसलेला झांबिया देश जगातील सर्वात गरीब देशांपैकी एक. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट रोजी ब्रिटिशांच्या जोखडातून हा देश मुक्त झाला. त्यामुळे स्वातंत्र्य मिळाल्याच्या आनंदात देशभर सणासुदीचं वातावरण होतं. पण त्या आनंदाच्या लाटेत एक अशी बातमी आली की सगळ्यांच्या भुवया उंचावल्या गेल्या. टाइम्स मॅगझिनमध्ये झांबियाच्या स्वातंत्र्यावर मोठं आर्टिकल छापून आलं होतं आणि त्याच्या तळाशी एक छोटीशी फुटनोट होती. झांबियाचा एक माणूस या स्वातंत्र्यामुळे फारसा आनंदी नाही, कारण त्याचं लक्ष वेगळंच आहे. त्याला चंद्र आणि मंगळ गाठायचंय. विचार करा, ज्यांच्या देशाची साठ टक्के लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली आहे, तिथे कुणीतरी चंद्रावर उतरण्याचं स्वप्न पाहत होता. लोकांना वाटलं हा तर वेडेपणा आहे, पण त्या स्वप्नाचा मालक मात्र आपल्या ध्येयावर ठाम होता. कोण होता तो? तो खरंच चंद्रावर पोहोचू शकला का? आणि काय आहे या अजब स्पेस प्रोग्रामची गोष्ट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर Edward Mukuka Nkoloso, Zambia National Academy of Science, Space Research and फिलॉसॉफीचा अध्यक्ष आणि चंद्रावर जाण्याचं स्वप्न बघणारा तो माणूस. लोक तर हे ऐकूनच हैराण झाले. इतका गरीब देश, त्यात आत्ताच स्वातंत्र्य मिळालंय आणि चंद्रावर जाण्याच्या गोष्टी करतायत. संपूर्ण जगभरात त्यांची थट्टा झाली. पण त्याचं म्हणणं होतं, रशिया आणि अमेरिका चंद्रावर माणूस पाठवणार असतील तर आपण त्यांच्या आधी पाठवू. आता यासाठी त्याने बारा जणांची एक टीम तयार केली, ज्यांना त्याने नाव दिलं ॲफ्रोनॉट्स. पण त्यांचं ट्रेनिंग हे नासासारखं वैज्ञानिक नव्हतं, तर अजब गजब प्रयोगांनी भरलेलं होतं. अंतराळातील झिरो ग्रॅव्हिटीचा अनुभव मिळवण्यासाठी त्यांना डोंगरावरून खाली घरंगळत आणलं जायचं. कधी तेलाच्या ड्रममध्ये बसवून झाडाला बांधून फिरवलं जायचं, तर कधी झुल्यावर झुलवलं जायचं. एन्कोलोसोच्या मते स्पेसमध्ये हातावर चालणं अधिक सोयीस्कर ठरेल म्हणून त्यांना हातावर चालण्याचं प्रशिक्षण दिलं जात होतं. अनेकांना उंचावरून दोरीने लटकवलं जात होतं. यानंतर दोर कापला जायचा, जेणेकरून हवेत तरंगण्याची सवय लागावी. अर्थातच या सगळ्यात अनेक जण जखमी होत होते. एन्कोलोसोच्या स्वप्नात फक्त चंद्र नाही तर मंगळही होता. मंगळ मोहिमेसाठी त्याने सोळा वर्षांची मुआंबा नावाची मुलगी निवडली. तिच्यासोबत दोन मांजरी आणि सायक्लोप्स नावाचा पाळीव कुत्रा होता. योजनेनुसार चंद्रावर पोहोचल्यानंतर यानाचं दार उघडलं की आधी मांजरीला चंद्राच्या पृष्ठभागावर फेकलं जाणार. ती जिवंत राहिली तरच बाकीची टीम उतरणार. ही कल्पना लोकांना विचित्र वाटली, पण एन्कोलोसो म्हणायचा, सोव्हिएत युनियनने लायका नावाच्या कुत्र्याला स्पेसमध्ये पाठवलं तर आपण मांजरी आणि कुत्र्यासह का जाऊ नये? त्याचं म्हणणं होतं की त्याची रॉकेट्स रशिया आणि अमेरिकेपेक्षा चांगली आहेत, पण चोरी होऊ नये म्हणून त्याचे तपशील तो कोणाला सांगत नव्हता. या प्रोजेक्टचं नावच होतं सायक्लोप्स मिशन.
मुळात त्यावेळी नव्या झांबियन सरकारने एन्कोलोसोला कधीच गांभीर्याने घेतलं नाही. तेव्हा एन्कोलोसोने निधीसाठी इस्रायल, अमेरिका, सोव्हिएत युनियन आणि युनेस्कोकडे पत्र लिहिली. हळूहळू या अजब मोहिमेचं वास्तव जगासमोर आलं. ॲफ्रोनॉट्स पळून गेले, एक जण दारू प्यायला गेला आणि परत आलाच नाही. दुसरा डान्स ग्रुपमध्ये सामील झाला आणि ग्वाम्बा प्रेग्नंट झाली, त्यामुळे ती परत आलीच नाही. टीम तुटली, निधी संपला आणि काही महिन्यातच हा स्पेस प्रोग्राम गुंडाळावा लागला. त्यामुळे संपूर्ण जगाने हे एक मोठं हास्यास्पद प्रकरण म्हणून पाहिलं. काहींना हा वेडेपणा वाटला तर काहींना तो एक हट्ट वाटला. पण एकोणीसशे चौसष्ट मध्ये झांबियाच्या नावाची जगभरात चर्चा झाली एवढं मात्र खरं. पुढे मोहीम अपयशी ठरल्यानंतर एन्कोलोसोने राजकारणात प्रवेश केला. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद साली वयाच्या सत्तराव्या वर्षी त्याचं निधन झालं. आता आज त्याचं नाव झांबियात कुणाला फारसं माहीत नसेलही, पण ज्यांनी त्याची स्टोरी ऐकली आहे त्यांच्या तो कायमच लक्षात राहील एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.